हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत प्रॉन्स करी. प्रॉन्स करीसाठी लागणारं साहित्य टमॅटो प्युरी, कांदे का कांदा आणि ह्याची पे खो खोबऱ्याची पेस्ट, आलं लसूण कोथिंबीर पेस्ट, गरम मसाला, लाल तिखट, काळा मसाला आणि हळद. इकडे आपण तेलामध्ये आलं लसूण कोथिंबीर पेस्ट टाकून घेऊया. व्यवस्थित त्याला भाजून घेऊन त्याच्यामध्ये खोबरं आणि कांद्याची पेस्ट परतून घेऊया. व्यवस्थित पर परतून झाल्यानंतरनी त्यामध्ये आपण हळद, लाल तिखट आणि काळा मसाला टाकून घेऊया आणि गरम मसाला पण टाकून घेऊ. हे सगळं एकजीव करून घेऊ. मसाला मसाला व्यवस्थित चांगला भाजला गेला पाहिजे. आणि इकडे आपण टमॅटोची प्युरी टाकून घेऊया. हे सगळं व्यवस्थित भा परतून झाल्यानंतरनी हा व्यवस्थित सगळा मसाला परतून घ्यायचा आहे. हे सगळं व्यवस्थित परतून झाल्यानंतरनी आपण यामध्ये पाणी टाकून घेऊ. रश्श्याला एकदम छान उकळी फुटलेली आहे. यामध्ये आपण प्रॉन्स सोडून घेऊया. प्रॉन्स एकदम व्यवस्थित छान टेस्टी झाला पाहिजे, व्यवस्थित चांगला शिजला पाहिजे. तरी बघा आपल्या प्रॉन्सची तरी किती छान आलेली आहे. एक दहा ते पंधरा मिनिट आपण वाफून घेऊ. प्रॉन्स छान व्यवस्थित शिजला पाहिजे. आणि इकडे आपण कोथिंबीर टाकून घेऊया. प्रॉन्स करी तयार. प्लीज आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत बाय.